Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गावगुंड जगदीश गायकवाडला कर्जत पोलिसांनी केली अटक. मारहाणीत सहभागी असलेल्या गाड्या व हिसकावून नेलेले सोने जप्त करण्याची पोलिसांची जबाबदारी. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी त्याने प्रकाश आंबेडकर व उद्धव ठाकरे यांच्याबद्दल व्हॉट्सअपवर घाणेरडे वक्तव्य केले असल्याची चर्चा कर्जत पोलिसांनी त्याकडे केले दुर्लक्ष. काल कर्जत पोलीस त्याला पकडायला पनवेल कोर्टाबाहेर गेले असता त्याने कर्जत पोलिसांच्या अंगावर गाडी घातली व पळून जाण्याचा प्रयत्न केला. कर्जत पोलीस दाखल करणार तीनशे त्रेपन्नचा गुन्हा. रायगड कर्जत दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी गावगुंड जगदीश गायकवाड व त्याचे साथीदार याने कर्जतमधील तांबस येथील युवक व कडाव येथील दोन इसम यांच्यावर मारहाण करणे तसेच त्यांचे दागिने खेचून पळून जाणे या संदर्भात कर्जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. परंतु कर्जत पोलिसांनी त्याला अभय दिले होते. कर्जत पोलिसांनी त्याला कालपर्यंत अटक केली नव्हती. त्यामुळे त्याची हिंमत वाढून त्याने बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबाबद्दल अश्लील शिवीगाळ व बदनामी होईल असे बेताल वक्तव्य केले. त्यामुळे त्याच्यावर महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. जगदीश गायकवाड याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच तो तडीपार सुद्धा होता. काल त्याला कर्जत कोर्टात हजर केला असता सरकारी वकील नन्नावरे यांनी व्यक्तिवाद केला. यावेळेस फिर्यादी सुशील जाधव सुद्धा हजर होते. माननीय न्यायालयाने बावीस तारखेला घडलेल्या गुन्ह्याची गंभीर पार्श्वभूमी तसेच इतर त्यांच्यावर असलेले तीस ते पस्तीस गुन्ह्यांची दखल घेऊन त्याला तीन तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुर्वे करीत आहेत. Maharashtra Majha, Raigad कर्जत, संपादक जगदीश दगडे.
मोठे वेणगाव येथील आयुष्य फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष्य फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, A C room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क भाई गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस अकरा अकरा, अभिषेक गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदतीस अकरा अकरा, अवंतिका गायकार सत्याहत्तर.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.